मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की एकीकडे काव्याचं मंगळसूत्र हरवलेलं असतं, परंतु ते रम्याने तिच्याजवळ ठेवलेलं असतं. आता घरात शोधाशोध तर सुरू असते. काव्याला ते मंगळसूत्र शोधण्यात जराही इंटरेस्ट नसतो, परंतु त्या मंगळसूत्राचं महत्त्व हे नंदिनीला चांगलंच माहीत असतं. आता तिला शंका येते ती रम्यावरती आणि ती थेटच प्रश्न तिला करते, रम्या, काव्याचं मंगळसूत्र तू तुझ्याजवळ ठेवलं आहे का? रम्या गोंधळते आणि सरळ या प्रश्नाला नकार देते. पण नंदिनीला माहीत असतं की या मंगळसूत्राच्या चोरीमागे रम्याचाच हात आहे. ती रम्याला सांगते, तू पार्थ आणि काव्याचं लग्न मोडण्याचा तू जराही विचार करू नको, कारण असं मी होऊ देणार नाही. काव्या माझी धाकटी बहीण आहे, तेव्हा तिच्यासाठी मी अख्ख्या जगासमोर लढायला तयार आहे, अशी सरळ उघड धमकीच ती रम्याला देते. आता रम्या बिथरलेली असते, ती या सर्वावरती काय पाऊल उचलेल? नंदिनी तर काव्या आणि पार्थ यांचं लग्न मोडू देणारच नाही, परंतु रम्या सतत प्रयत्न तर करतच राहणार आहे. या सर्वातून नंदिनी काय मार्ग काढेल पाहणे रंजक ठरणारे आहे. महा एपिसोड हा 29 मार्चला प्रसारित होणार आहे. तेव्हा रम्या, नंदिनी आणि काव्या यांची जुगलबंदी पाहण्यासाठी तसेच मालिकांच्या अपडेट करण्याकरता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.